अयोध्येत होणाऱ्या श्री रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर पिंपळनेर येथे भक्तिमय वातावरणात श्रीरामांच्या पालखीची मिरवणूक काढण्यात आली. संपूर्ण गावात या निमित्ताने रांगोळी काढण्यात आली होती. शिवस्मारक चौकातून पालखी मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. यावेळी अयोध्येतून आणलेल्या मंगल कलशाचे पूजन करण्यात आले. फुलांनी सजवलेल्या पालखीसमोर भजनी मंडळाच्या अभंगाने वातावरण अधिक भक्तिमय झाले होते. यावेळी श्री गणेश विद्यालयातील विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विविध कसरती व लेझिम खेळाचे प्रात्यक्षिकाने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. पालखीमागे डोक्यावर कलश घेऊन मोठ्या संख्येने महिला सहभागी झाल्या होत्या. टाळ मृदुंगाच्या निनादात महिलांनी फुगड्या खेळण्यात तल्लीन झाल्या होत्या. पालखीसमोर प्रभू रामचंद्र, लक्ष्मण, सीता व शबरीच्या भूमिकेतील विद्यार्थी हे आकर्षण ठरले. यावेळी दुपारी बारा वाजता महादेव मंदिर येथे फुले टाकण्याचा कार्यक्रम झाला. शेवटी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पिंपळनेरच्या सरपंच अनुजा डांगे, उपसरपंच औदुंबर लोंढे, माजी जिल्हा परिषद सदस्य संजय डांगे, बिभीषण डांगे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक सतीश पाटील, तालुका पंचायत सदस्य गुरुदेव पाटील, माजी उपसरपंच माजी सरपंच हनुमंत जाधव, राहुल पेटकर, राहुल गोडसे, रोहित कापरे, विजयकुमार लोंढे, ॲडव्होकेट दीपक लोंढे, नितीन भोगे, मनोजकुमार पाटील, साधनाताई मकरे, बिभीषण साडेकर, सदस्य रघुनाथ खंडाळे, अभिजित काशीद, शिवस्मारक समिती सर्व पदाधिकारी धनंजय मोरे, सौदागर लोंढे, शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष दीपक लोंढे, काका दीक्षित, विवेक शहा, शंभूराजे फुगे, नामदेव सरकाळे, शहाजी लोंढे, विठ्ठल महाडिक, संदीप गोडसे, गणेश विद्यालयामधील लेझिम संघ आणि शिंदे सर, अंकुशराव सर यांचे सहकार्य लाभले. सत्यजित लोंढे, संतोष वनवे इत्यादी जण, त्याचबरोबर बापू लोंढे, अमोल वनवे, सुहास कांबळे यांच्यासह गावातील रामभक्त उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी आदम जकाते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.